छत्रपती संभाजीनगर शहरात लूटमार, घरफोडी, चोरी असे विविध गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगार अजहर खान अनवर खान याला चोरीच्या दुचाकीसह जवाहरनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशेष पथकातील अंमलदार मारुती गोरे आणि मोफतलाल राठोड यांना माहिती मिळाली की सराईत चोरटा अजहर खान हा चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी वाणी मंगल कार्यालयाजवळ येणार आहे. या माहिती आधारे पोलिसांनी सापळा रचून चोरी केलेली दुचाकीसह अजहर खान याला बेड्या ठोकल्या. चौकशीत त्याने ही दुचाकी विभागीय क्रीडा संकुल समोरील वाईन शॉप जवळून चोरी केल्याची कबुली दिली. विशेष म्हणजे आरोपी यापूर्वी मोबाईल चोरी, लूटमार चोरी आणि घरफोडीचे एकूण दहा गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल असल्याचं देखील तपासात समोर आले. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक आयुक्त रणजित पाटील, पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाचे उपनिरीक्षक प्रशांत मुंडे, सहाय्यक फौजदार शंगाणे, मारुती गोरे, निंभोरे, हवालदार शोण पवार, क्षीरसागर, मोफतलाल राठोड, श्रीकांत काळे आदींनी केली आहे.